जय भारत. आपण पाहत आहात तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनल.
मिरजेतील दर्दी खवय्यांच्या पसंतीस उतरलेल्या भेळपुरीवाल्या जनाब सद्दाम शेख यांचा रौप्यमहोत्सवी जन्मस्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. कौतुक करणाऱ्याचे पण कौतुक कुणीतरी केलं पाहिजे. म्हणूनच आरोग्य व कला पंढरी मिरज नगरीत वास्तव्यास असलेले समाजबंधू, मैत्रीच्या दुनियेतला राजा माणूस, नेकदिल खुशाल अल्लाह का बंदा, मिरज महानगरपालिकेजवळील प्रसिद्ध भेळपुरी व्यावसायिक जनाब सद्दाम शेख यांचा रौप्यमहोत्सवी वाढदिवस त्यांच्या आप्तस्वकीयाबरोबर मित्रमंडळामध्ये अत्यंत उत्साहात साजरा करण्यात आला. जनाब सद्दाम शेख यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना जन्म देणाऱ्या आईवडिलांचा सन्मान करून तिरंगा न्यूज महाराष्ट्राचे मुख्य संपादक जनाब सलीमभाई अत्तार, संपादक प्राध्यापक डॉक्टर गौतम प्रज्ञासूर्य सर, कार्यकारी संपादक जनाब युनुस बागवान व पत्रकार महेश मोहिते आदी पत्रकार बांधव, मित्रमंडळी, व्यावसायिक यांच्या उपस्थितीमध्ये हा जन्मस्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. जन्मस्वातंत्र्य दिनानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तिरंगा न्यूज महाराष्ट्र.
संविधानिक व लोकशाही न्याय हक्कासाठी निर्भीड पत्रकारिता करणारे एकमेव चॅनल. आपल्या परिसरातील ताज्या बातम्यांसाठी आजच आपला तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनल सबस्क्राईब करा, अपडेट रहा. तिरंगा न्यूज महाराष्ट्र, मुख्य संपादक सलीमभाई अत्तार. बातमी व जाहिरातीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा. जय हिंद.